तर मित्रांनो, आज पुण्याच्या जवळजवळ चार हजार आठशे पन्नास घरांची सोडत जाहीर झालेली आहे, त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. अनेकांनी तो सोहळा पाहिला असेल, ऑनलाईन घरी बसून पाहिला असेल, तुम्ही तिथे जाऊन स्वतः पाहिला असेल, किंबहुना त्याच्या संदर्भात सगळे अपडेट्स आपण नक्कीच पाहिलेले असतील. अनेक विजेत्यांच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण झालं आहे. मित्रांनो, जवळजवळ चार हजार आठशे पन्नास जणांना त्यांच्या स्वप्नातील घरे मिळणार आहेत. पण जे कोणी उर्वरित अर्जदार आहेत की जे जवळ जवळजवळ त्रेचाळीस हजार अर्जदार आहेत की ज्यांना घरे लागलेली नाहीत, त्यांनी सुद्धा कुठेतरी नाराज न होता पुढील लॉटरीसाठी वाट बघावी किंवा इतर माध्यमातून जे काही घरे उपलब्ध होतील किंवा खाजगी विकास संघाचे घरे असतील जे परवडणाऱ्या दरात असतील, नक्कीच तिथे प्रयत्न करू शकता. तर आज जी काही लॉटरी जाहीर झाली त्याच्या संदर्भात थोडक्यात माहिती पाहूया की नेमका हा निकाल कसा बघावा आणि कशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव ह्या यादीमध्ये चेक करू शकता. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. सर्वप्रथम ज्या ज्या विजेत्यांना या लॉटरीमध्ये घरे मिळालेली आहेत, घरे लागलेली आहेत, त्या सर्व विजेत्यांचं आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आता मित्रांनो, सगळ्यांच्या खरं तर तुमच्या हक्काच्या जे काही घ हक्काच्या घराचं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे. या माध्यमातून जे काही ऑनलाईन प्रक्रिया आहे किंवा जे काही साईटवरती म्हाडाने लाईव्ह दाखवलेलं आहे सगळं तुम्ही थेट प्रेक्षण पाहिलेलं असेल, त्यातील काही क्षण तिथे आपण नक्कीच पाहणार आहोत. पण आज जी काही यादी जाहीर झालेली आहे विजेत्यांची ती नेमका कशी पाहायची किंवा निकाल कसा पाहायचा, आपलं नाव कसं पाहायचं हे पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर मित्रांनो, आपल्याला निकाल पाहण्यासाठी जे काही म्हाडाचं अधिकृत संकेतस्थळ आहे लॉ म्हाडा लॉटरीचं म्हणजे housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट द्यायची आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन्स दिसतील, व्ह्यू लाईव्ह स्कीम आणि स्टार्ट नाव. तुम्ही डायरेक्ट लॉग इनमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता तुम्हाला घर लागलं किंवा लागलं आहे किंवा नाही, किंवा जे काही रिझल्ट दिलेला आहे म्हणजे नि निकाल आहे इथे ड्रॉ रिझल्टमध्ये तुम्ही जाऊन सुद्धा इथे तुम्ही सर्च करू शकता. तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून तुम्ही तुमचा निकाल नक्कीच या ठिकाणी पाहू शकता. जर तुम्हाला लिस्ट डाउनलोड करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला एक ऑप्शन आहे आणि आणि तो ऑप्शन म्हणजे तुम्हाला ते तीन लाईन्सवरती थ्री डॉट्सवरती क्लिक करायचं आहे आणि ते क्विक लिंक्सवरती जायचं आहे. क्विक लिंक्सला गेल्यानंतर इथे बघा पुणे फेब्रुवारी दोन हजार चोवीस लॉटरी नोटिफिकेशन आहे. इथे P B twenty four zero one lottery draw, P B twenty four zero two lottery draw. तर हे जे काही आहे या ठिकाणी तुम्ही नक्कीच या लॉटरीचा निकाल पाहू शकता. इकडे सुद्धा तुम्ही पाहू शकता जे काही लॉटरीचा निकाल वेगवेगळ्या बोर्डाचा या ठिकाणी दिलेला आहे. इथे नक्कीच तुम्ही पुणे बोर्डाचा निकाल तुम्हाला सर्च करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला जे काही पुणे बोर्डचा निकाल आहे इथे बघा twenty P B twenty four zero one zero three zero one zero two आणि झिरो वन याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता. तर तुम्ही पहिलं जे काय पहिलं ऑप्शन आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून तुम्ही निकाल पाहू शकता. या ठिकाणी बघा मी क्लिक केलेला आहे. तर इथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इकडे एक लिस्ट डाउनलोड होईल, म्हणजे जे काही निकाल आहे तो डाउनलोड होईल.
आणि तुम्हाला डाउनलोड झाल्याच्यानंतर इथे तुम्ही तो निकाल पाहू शकता. अशा प्रकारे ही हा निकाल ओपन होईल, पाहू शकता. P B twenty four zero one zero three Pune mhada या ठिकाणी जे काही शिरूर आहे, शिरूरचं निकाल या ठिकाणी तुम्हाला दिसतो. इथे ज्यांना घरे लागलेली आहेत ते, तर इथे नक्कीच तुम्ही तुमची नावं चेक करू शकता. जे अठरा सात दोन हजार चोवीस दहा वाजून अकरा मिनिटांनी ही लिस्ट पब्लिश झालेली आहे. पुढे पहा, झिरो टूवरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर झिरो टू म्हणजे पी एम ए वायची स्कीम आहे, त्याची तुम्हाला इथे माहिती नक्कीच मिळणार आहे. जे काही प्रधानमंत्री आवास योजने अंतर्गत जी काही घरे निंबाळकरवाडी गुजर जे साई साईनगरी कात्रज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणचे विजेत्यांची लिस्ट तुम्ही या ठिकाणी पब्लिश झालेली आहे. आणि शेवटी जे काही दिलेले मित्रांनो, तुम्ही आता लास्टला पाहू शकता. लास्टला जर आलात तुम्ही तर तिथे तुम्ही पाहू शकता की शेवटचं जे आहे P B zero one zero one, तर त्याला क्लिक केलं तर तुम्हाला जे काही वीस टक्के सर्वसमावेश योजना आहे त्याची लिस्ट या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून तुम्हाला ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे डाउनलोड होईल लिस्ट. डाउनलोड झाल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की जे काही वीस टक्के सर्वसमावेश योजना आहे त्याची इथे तुम्ही लिस्ट नक्कीच पाहू शकता. त्यांनी एक माहिती दिलेली आहे की टोटल टेनमेंट्स जे काही आहे मोशीचं सगळे डिटेल्स त्यांनी प्रत्येकाचे दिलेले आहेत, म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत आणि सगळे डिटेल्स त्यांनी यावेळेस फर्स्ट टाईम असं हे नवीन माहिती प्रोव्हाइड करायला सुरुवात केलेली आहे. तर असं एक एक स्क्रॉल करून तुम्ही पाहू शकता की ट्वेंटी पर्सेंट वंडर नेक्स्ट यांची लिस्ट इथे आहे. तुम्ही पाहू शकता इथे नाव देण्यात आलेले आहेत किंवा जे काही ॲस्पिरो बीजी रावेत या ठिकाणची माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही तुमचे विनर लिस्ट जे काही आहे ते या ठिकाणी चेक करू शकता. जे काही ॲप्लिकेशन्स रिसीव्ह झालेले आहेत त्याच्याप्रमाणे त्यांनी लिस्ट या ठिकाणी पब्लिश केलेली आहे.
तर एकंदरीत तुम्हाला सम समजले असेल मित्रांनो की नेमका हा निकाल कसा पाहावा. त्याशिवाय ज्या ज्या विजेत्यांना या ठिकाणी, ज्या ज्या अर्जदारांना या ठिकाणी घरे लागलेली नाहीत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की लवकरच मुंबई मंडळाची लॉटरी येणार आहे, पुणे मंडळाची लॉटरी पुन्हा येणार आहे, नाशिक मंडळ आहे, छत्रपती संभाजीनगर मंडळ आहे आणि खूप विशेष म्हणजे कोकण मंडळाची लॉटरीसुद्धा लवकरच जाहीर केली जाणार आहे विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी. आणि म्हणून जर तुम्हाला या लॉटरीत घर लागलं नसेल तर नक्कीच नाराज न होता पुढील लॉटरीची तयारी करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.